नमस्कार. काव्यगंध प्रस्तुत कविता आठवणीतल्या. आज आपण प्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांची Gane Amuche Jule ही कविता ऐकणार आहोत. पारिजातक म्हणजेच प्राजक्त. या प्राजक्ताच्या झाडाची पडणारी फुले, या फुलांचा रंग, सुगंध, ताजेपणा आणि सौंदर्य अनुभवणाऱ्या मुलांच्या मनातील आनंद कवीने या कवितेतून व्यक्त केला आहे. सूर्यप्रकाशाच्या छायेखाली मध्येच वेगाने येणारा वारा, डुलणारे गवत, फुले अशा सुंदर वातावरणामुळे आनंदित होऊन ही मुले गाणे गात आहेत. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. आपणास ही कविता नक्कीच आवडेल, तेव्हा लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करा आणि कविता आठवणीतल्या पहा, ऐका व आनंद घ्या. धन्यवाद. Tap tap padti angavarti prajaktachi phule, भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. Tap tap padti angavarti प्राजक्ताची फुले, भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विनते जाळी, कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विनते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. Tap tap padti angavarti prajaktachi phule, भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule.
दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा नाहती. दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा नाहती. हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. tap tap padti angavarti प्राजक्ताची फुले. भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. गाणे अमुचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुकलुक तारा. गाणे अमुचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुकलुक तारा. पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. tap tap padti angavarti प्राजक्ताची फुले. भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. फुलांसारखे सर्व फुलारे, सुरात मिसळून सूर चलारे. फुलांसारखे सर्व फुलारे, सुरात मिसळून सूर चलारे. गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. tap tap padti angavarti प्राजक्ताची फुले. tap tap padti angavarti प्राजक्ताची फुले. भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule. भिर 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 त्या तालावर Gane Amuche Jule.